पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या तपासाची जबाबदारी असलेल्या एनआयएचे डीजी सदानंद दाते बैसरन खोऱ्यात पोहोचले. त्यांनी हल्ला झालेल्या बैसरन खोऱ्याची पाहणी करत सुरक्षा अधिकाऱ्यांकडून हल्ल्यासंदर्भात माहिती घेतली. सदानंद दातेंनी तब्बल तीन तास बैसरन खोऱ्याचा आढावा घेतला. तसंच दहशतवाद्यांनी पर्यटकांवर चालवलेल्या गोळ्यांच्या पुंगळ्यांची देखील पाहणी केली. या गोळ्यांच्या पुंगळ्या कुठे तयार करण्यात आल्या याची माहिती त्यांनी घेतली. तसंच ज्या मार्गानं दहशतवादी येण्याची किंवा पळून जाण्याची शक्यता आहे अशा मार्गांचा देखील त्यांनी आढावा घेतला. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. सूरज सावंत आपल्या सोबत आहे. सूरज, जवळपास तीन तास सदानंद दाते या ठिकाणी होते, त्यांनी संपूर्ण पाहणी केल्याचं समजतंय. या सगळ्या पाहणीच्या दरम्यान कुठल्या कुठल्या गोष्टी त्यांना आढळून आलेल्या आहेत, या सगळ्याबद्दलचे काही अपडेट मिळत आहेत?
अ, दीपक, नक्कीच पहलगामचा जो दहशतवादी हल्ला झाला त्याच्यानंतर आज पहिल्यांदाच स्वतः N I chief Sadanand Date त्या ठिकाणी दाखल झालेली आहेत. संपूर्ण प्रकरणाची म्हणजे एकूणच त्या ठिकाणी घडलेल्या ह्याची त्यांनी पाहणी केली. घटनास्थळी नेमकं काय काय झालं असावं किंवा काय काय झालं आहे आणि त्याचबरोबर त्याच्या सूचना त्यांनी तपास अधिकाऱ्यांना देखील दिलेल्या आहेत. दुसरीकडे ज्या पुंगळ्या सापडलेल्या आहेत, ज्या दहशतवाद्यांनी तिथे आलेल्या पर्यटकांवरती छाप झाडलेल्या होत्या, त्या पुंगळ्यांवरील नंबरवरून ती गो नेमकी बंदूक कुठली त्या दहशतवाद्यांनी वापरलेली आहे याचा एक अंदाज लावणं सोपं झालं असेल. आणि दुसरं म्हणजे त्याचा रिपोर्ट देखील बॅलिस्टिकला पाठवलेला आहे. त्या ठिकाणी झालेलं जे डिजिटल मॅपिंग आहे त्याचा देखील आढावा घेतलेला आहे. प्रत्यक्षदर्शी काही होते त्या ठिकाणी, त्यांच्याशी देखील चर्चा केली. तर दुसरं म्हणजे हे दहशतवादी त्या ठिकाणी एक ते दोन दिवस आधी आल्याचा जो संशय व्यक्त केला जातोय त्यानुसार त्या भागातल्या एंट्री आणि एक्झिट म्हणजे त्या जंगल परिसर आणि पहलगाव परिसर या ठिकाणी असलेल्या एंट्री आणि एक्झिटची देखील पाहणी केली. काही सी सी टी व्ही तपासादरम्यान एन I एच्या अधिकाऱ्यांनी जे ताब्यात घेतले होते त्या संदर्भात देखील त्यांनी विश्लेषण चर्चा देखील त्या संपूर्ण प्रकरणाशी केलेली आहे. दुसरीकडे म्हणजे हॉटेल्स बुकिंग याच्यावरती फार भर देण्यासंदर्भात देखील सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून आरोपी जर जे दहशतवादी आहेत ते एक ते दोन दिवसांपासून त्या ठिकाणी असतील तर त्याची कुठेतरी नोंद असेल किंवा C C T V footage हा असू शकतो, महत्त्वाचा पुरावा आहे तो, आणि त्यांची ओळख पटवून त्यांचा जो पुढचा रूट आहे पळून जाण्याचा तो देखील स्पष्ट होऊ शकतो. त्या अनुषंगाने देखील मार्गदर्शन केलेलं आहे. एकूणच आपण संपूर्ण तपासात एकशे वीसहून अधिक जणांचे जबाब देखील नोंदवलेले आहेत, ज्यात प्रत्यक्षदर्शी आहेत, त्याचबरोबर ती जे जखमी आहेत यांचे देखील जबाब नोंदवलेले आहेत, जे मृत नागरिक आहेत त्यांच्या कुटुंबियांशी देखील संवाद साधलेला आहे. त्यामुळे जेवढे त्या ठिकाणचे जे नागरिक प्रत्यक्षदर्शी होते त्या प्रत्येकांच्या संपर्कात एन I एचं पथक आहे. त्यामुळे एकूणच कुठेतरी तपासाला वेग आलेला आहे. या व्यतिरिक्त श्रीनगर आणि इतर परिसरात देखील छापेमारी jammu kashmir पोलिसांच्या सुरक्षा दलाची सुरू आहे, जेणेकरून काही संशयित त्या ठिकाणी लपले आहेत का याचा देखील आढावा घेतलेला आहे.
बरं सूरज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. अधिकचे अपडेट जाणून घेतच राहू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.